काल जो तुळजापूरला कार्यक्रम झाला त्या ठिकाणी हा, चांगला.
कार्यक्रम चांगला झाला का? चांगला झाला. ओके.
त्या कार्यक्रमामध्ये काही चर्चा झाल्या की ड्रग्ज प्रकरणामधील एक व्यक्तींनी तो सत्कार केला, तो तिथं होता आणि बावनकुळे साहेबाचा पण सत्कार त्यांनी केला असं चर्चा आहे, बातम्या पण लागली माध्यमाला. काय वाटतं?
नाही, प्रश्न काय देतो ना आपल्या सगळ्यांना ॲफिडेव्हिटची प्रत देतो, म्हणजे लगेच तुम्हाला आत्ताच द्यायला लावतो.
सारांश
त्याच्यामधनं काही मी तुम्हाला स्पष्टता येऊन जाईल ना.
तर सारांश सांगताना म्हणजे काय? तर सारांश काय आहे त्याच्यामध्ये काय?
नाही, तुम्ही वाचला की तुम्हाला सारांश नीट सांगता येईल ना. मुद्दा मी जे काही बोललो तोच आहे की हे सगळं जे आहे हे स्पष्ट करण्यामध्ये सहकार्य जे आहे ते काही लोकांनी केलेलं आहे आणि ते सहकार्य केल्यामुळे हे सर्व जे आहे बाहेर आलं. जे काही चुकीचं चाललं होतं त्याला आळा बसलाय काही प्रमाणात का असेना, हे त्याच्यातलं वास्तव आहे. परंतु वास्तव सोडून अर्धवट काहीतरी बोलत बसणं किंवा सांगत बसणं हे चुकीचं ठरतंय, एवढंच मला बोलायचं आहे.
एक सोशल मीडियावर पोस्ट
आता ओमराजे एवढे मोठे आहेत की त्यांच्याबद्दल बोलणं आपण योग्य नाही असं मी आधी सांगितलं ना.